सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कुंडलज गणेशोत्सवात पाणी जपण्याचा संदेश. कर्जत तालुक्यातील कुंडलज येथील सरपंच एकनाथ भगत यांच्या घरी दरवर्षी गणेशोत्सवाच्या निमित्ताने आयोजित आरस यंदाही एक विशेष कारणासाठी घेतले गेले. यामागचा उद्देश लोकांमध्ये पाणी वाचवा, पाणी जिरवा हा संदेश पोहोचवणे आहे. सरपंच भगत यांनी सांगितले की पाणी ही आपल्या जीवनासाठी सर्वात मोठी संसाधन आहे आणि याची योग्य काळजी घेणे प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. भगत परिवाराची परंपरा हे उत्सव फक्त आनंदासाठी नाही, तर सामाजिक संदेश देण्यासाठी दरवर्षी आयोजित केली जाते. परिवारातील सदस्य, नातेवाईक आणि स्थानिक लोक सहभागी होतात. भक्तांच्या कौटुंबिक परंपरेनुसार सामाजिक आणि पर्यावरण जागरूकता या बाबींवर भर दिला जातो. उत्सवात सहभागी झालेल्या सदस्यांनी सांगितले की हा कार्यक्रम एकत्रित आनंद, कुटुंबियांची ओळख आणि समाजसेवा ह्या तीन गोष्टी एकत्र आणतो. केतकी मुंढे म्हणाली, दरवर्षी गणपतीला मामाकडे येताना आम्हाला खूप मजा येते आणि ह्या कार्यक्रमातून आपल्याला सामाजिक संदेश देण्याची संधी मिळते. वैभव जोशी जावाई म्हणाले, भगत परिवाराची एकत्र येण्याची परंपरा खूप जुनाट आहे. आजोबांपासून चालत आलेली ही परंपरा आता नवीन पिढीकडे पोहोचली आहे. हा उत्सव सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. ऋतिक भगत म्हणाला, मी सरपंच एकनाथ भगत यांचा पुतण्या आहे. आजोबांपासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि आम्ही दरवर्षी काहीतरी सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करतो. अंकित भगत यांनी यावेळी सांगितले, आपल्याला पाणी जपण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकावर आहे. हा आरस लोकांपर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी उत्तम माध्यम ठरेल. आपले भविष्य पाण्यावर अवलंबून आहे आणि या संसाधनांची काळजी घेणे आपले कर्तव्य आहे. यंदाचा गणेश उत्सव केवळ धार्मिक उत्सव नसून सामाजिक संदेशाचा उत्सव बनला आहे. कुंडलजमधील स्थानिक नागरिकांनीही या आरसाला मोठ्या उत्साहाने प्रतिसाद दिला आहे. हा संदेश लोकांमध्ये जागरूकता निर्माण करेल अशी अपेक्षा आयोजकांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी अंकित दिलीप भगत, राहणार कुंडलज. तर आपल्याकडे प्रत्येक वर्षाप्रमाणे म्हणजे आजोबांपासून आपल्याकडे गणपती येतो, गणपतीचं आगमन होतं. तर यावर्षीसुद्धा झालेलं आहे. त्याच्यासाठी आपण वेगवेगळे डेकोरेशन करतो, प्रत्येक प्रत्येक वर्षी वेगवेगळे डेकोरेशन. तर यावर्षी जे काही आपण केलं आहे ते म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग, जे पाणी पाणी अडवा पाणी जिरवा. जे काय पावसाचे पाणी असतं ते पाणी पाऊस पडल्यानंतर ते पाणी नदीला वाहून ते समुद्रापर्यंत जातं. ते पाणी आपल्या इकडे जिरत नाही. पाणी ते आपल्याकडे पाण्याचा तुटवडा असतो, ते त्याच्या संदर्भात ते आपण डेकोरेशन केलेलं आहे. तर रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे काय, तर जे पावसाचं पाणी असतं ते फिल्टर करून बोरवेल किंवा टँकमध्ये रिचार्ज करणं, साठवणं, ते आपल्याला यूज करता येतं. तर आपली जी बोरवेलची क्षमता असते ती उन्हाळ्यामध्ये पूर्णपणे बोरवेल आटून जातं. आपण फक्त जमिनीतून पाणी घेतो, जमिनीला रिटर्न देत नाही. जो पावसाचं पाणी पडतो आपल्याकडे, तो पाणी पूर्णपणे वाहून नदी नाल्यांना मिळून समुद्राकडे जातो. तो पाणी आपल्याकडे जिरत नाही. तर त्याच्यासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग हा एक उत्तम उपाय आहे. तर म्हणजे काय, तर जे पावसाचं पाणी असतं ते फिल्टर करून बोरवेलला रिचार्ज करणं म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग. आत्ता समजा आज पाऊस पडला आहे, तो पाणी नॅचरली ज्या जमिनीच्या ज्या लेवलला जायला पाहिजे त्या लेवलला जाण्यासाठी कमीत कमी 8 ते 9 वर्ष लागतात. म्हणजे आजचा पाऊस पडला तर पुढच्या 8-9 वर्षात तो पाणी त्या लेवलला जातो. तर ह्या प्रकल्पाद्वारे तो पाणी किंवा कमीत कमी 5 ते 10 मिनटामध्ये तो पाणी त्या लेवलला जातो. त्याच्यामुळे हे रेन वॉटर हार्वेस्टिंग हे करणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघायला गेलं तर आपल्याकडे पाण्याची तर खूप आपल्याकडे म्हणजे आपल्याकडे आहे, पण आजूबाजूच्या गावांना पाणी खूप कमी प्रमाणात मिळतं. तर रेन वॉटर हार्वेस्टिंग केल्याने आपण काय करतो, पहिले तर जे आपली कौलं असतात किंवा पत्रे असतात त्याला पनाली लावून ते पाणी पाईपाद्वारे एकत्रित करतो. एक ऑनलाईन फिल्टर असतं, ते फिल्टर लावून ते पाणी त्याद्वारे फिल्टर करून त्याच्यानंतर दुसरा सेकंडरी पर्पजचा फिल्टर म्हणजे रिचार्ज पीट. ते आपण एक असं खड्डा टाईप बनवतो, 5 बाय 5ची रिंग टाकतो आणि त्यामध्ये पूर्ण वॉटरप्रूफ टँक बनवतो. त्यामध्ये पाणी फिल्टर होऊन त्यात दगड गोटे म्हणजे फिल्टर मीडिया बोलतात त्याला, ते टाकून VY स्क्रीनद्वारे ते पाणी फिल्टर करून बोरवेलला रिचार्ज करतात. तर त्याच्याद्वारे आपली जी बोरवेलची क्षमता असते ती क्षमता गुणोत्तर होते, म्हणजे अजून वाढत जाते. समजा तुम्हाला आत्ता मे महिन्यात पाणी राहत नाही, तर त्याद्वारे जर आपण बोरवेलला रिचार्ज केलं तर आपल्याला मे महिन्यातसुद्धा पाणी मिळतं. फक्त त्याचा फायदा आपल्यालाच नाही, त्या आजूबाजूला ज्या बोरवेल असतात त्या सर्वांना त्याचा फायदा असतो. जे झरे असतात ते पूर्णपणे फ्रॅक्चर्स बोलतात त्यांना, ते पूर्णपणे क्लिअर होऊन त्यात पाणी जिरतं. तर आपल्याकडे या प्रकल्पाचा फायदा काय, तर जे आपल्या कर्जत तालुक्यामध्ये ज्या लोकांना पाण्यासाठी वन वन भटकावं लागतं, एक एक दोन दोन किलोमीटर लांब लांबपर्यंत जावं लागतं, तर त्यांनी त्यांच्या गावामध्ये किंवा त्यांच्या घराकडे हा प्रकल्प राबवला तर त्यांना माझ्या मते तरी पाण्यासाठी भटकावं लागणार नाही. कारण एवढे वर्ष जर मी जे काम करतोय त्याच्यानुसार माझ्या अंदाजानुसार बोरवेलला जो आपण पाणी फक्त जमिनीतनं उपसतो तो जर जमिनीला त्याच प्रकारे रिटर्न दिला, आपण परत केलं, तर त्याच्याबद्दल आपल्याला काही ना काहीतरी म्हणजे पाण्याची कमतरता भासणार नाही. मी या क्षेत्रात कमीत कमी 8 ते 9 वर्ष झाली मी या क्षेत्रात आहे. आमचं काम पूर्णपणे पूर्ण भारतात चालू असतं. तर आमचे काम करताना मी ग्रीन ॲपल आणि निर्वर्धन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये मी काम करतो. तर त्याद्वारे आम्ही पूर्ण भारतामध्ये प्रकल्प राबवतो.
नमस्कार, मी वैभव जोशी, भगत परिवारचा जावई आहे. खरं बघितलं तर इसवी सन 1893मध्ये लोकमान्य टिळकांनी पुण्यामध्ये जे सार्वजनिक गणेशोत्सवाची जी सुरुवात केली, त्याचा मूळ उद्देश हाच होता की समाजामध्ये जनजागृती व्हावी, समाजामध्ये एकोपा वाढावा, कुटुंबाकुटुंबामध्ये ऐक्याची भावना निर्माण व्हावी. आणि भगत परिवार गेल्या वडिलोपार्जितपासून हेच काम करत आलेलं आहे. भगत परिवाराला तसा फार पूर्वीपासून राजकीय आणि सामाजिक वारसा आहे. याचंच एक उदाहरण बघितलं तर माझे सासरे सरपंच श्री एकनाथ गणपत भगत हे वावळोली ग्रामपंचायतीमध्ये सध्या थेट सरपंच म्हणून कार्यरत आहेत. आणि गणेशोत्सव असेल असंच नाही, तर या भगत परिवारामध्ये वर्षभर नातेवाईकांची, सगळे सोयऱ्यांची मांदियाळी असते. नेहमी लोक येत जात असतात. इथे गरीब श्रीमंत, लहान छोटा असा भेदभाव कधीच केला जात नाही. एकत्र कुटुंब पद्धती हा या भगत परिवारचा मेन गाभा आहे. आणि वर्षभर हे लोक प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जात येत असतात. आणि <clears throat> राजकीय आणि सामाजिक वारसा असल्या कारणाने भगत परिवाराची या पंचक्रोशीमध्ये मोठा नावलौकिक आहे. आणि भगत परिवाराचा एक जावई म्हणून, या परिवाराचा एक सभासद म्हणून, सदस्य म्हणून या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे की आम्ही भगत परिवारासोबत गेल्या 5 वर्षापासून जोडलेलो आहोत.
नमस्कार, मी केतकी सुभाष मुंडे, राहणार धामोते. मी श्री एकनाथ गणपत शेठ यांची भाची. मी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मामाकडे गणपतीसाठी आलेली आहे. आम्ही दरवर्षी खूप मजा करतो. अगदीच सकाळी 6 वाजता उठून बाप्पासाठी फुले, दुर्वा, बेल असे आणतो आणि बाप्पाची पूजा करतो. रोज सकाळी आणि संध्याकाळी आरती घेतो. रोज एकत्र पंक्तीने जेवायला बसतो. खूप धमाल असते. गौरी पुजतात व गौरीच्या दिवशी आम्ही सर्व बाया मिळून नाच करतो, फुगडी खेळतो, खूप मजा येते.
आता आम्ही सर्वजण एकत्र आहोत, असेच कायम एकत्र राहू दे व सर्वांना निरोगी आयुष्य लागू दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
माझं नाव रितिक रवींद्र भगत. मी कुंडलजचाच आहे. तर एकनाथ गणपत भगत यांचा पुतण्या आहे. तर आमच्या इथं दरवर्षीप्रमाणे म्हणजे आमची परंपरा आजोबांच्या नवसाचे जन्माच्या नवसाचे म्हणजे 1932पासूनची आमची परंपरा आहे. तर आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मखार करतो आणि आमच्या आजोबाच्या परिसरात ही एक ओढ लागली असते की या घरात कोण नेमकी यावर्षी कोणती मखार बनवली जाते. आमची दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारे आरास बनवली जाते. तर यावर्षी तुम्ही बघू शकता, आमच्या या वर्षीच्या मखारीचा संदेश आहे पाणी अडवा आणि पाणी जिरवा. तर आम्ही एक महिना आधीपासून ते मखारीची सुरुवात करतो आणि यासाठी आमच्या संपूर्ण परिवाराची देखील खूप मेहनत आहे आणि दरवर्षी आम्ही एकत्र मिळून ही मखार बनवतो. आणि आमचा संदेश असेल की गणपतीच्या निमित्ताने का होईना आपण सगळे एकत्र या आणि 10 दिवस मजा करा. तर आमच्या कुटुंबाचा देखील खूप मोठा वारसा आहे. तर आमच्या आजोबा कैलासवासी गणपत बारकू भगत, तसेच त्यांचे दोन बंधू श्रीपत बारकू भगत आणि काशीनाथ बारकू भगत, हे यांचे नाव तर आमच्या पंचक्रोशीत खूप प्रसिद्ध आहे. कारण या तिन्ही बंधूंनी देखील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात खूप मोलाचं कामगिरी आहे त्यांची आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी देखील खूप काम केलेलं आहे. तसंच त्यांचा वारसा आमचे काका एकनाथ गणपत भगत हे देखील चालवत आहेत. तसेच ते माझे वडील आमचे त्यांचे मोठे बंधू असतील दिलीप गणपत भगत, तसेच त्या माझे वडील रवींद्र गणपत भगत आणि आमचे सगळ्यात छोटे काका मोहन गणपत भगत हे देखील सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचे मोलाचे योगदान देण्यासाठी तत्पर असतात आणि कोणाच्या मदतीसाठी धावून जातात. आणि तोच वारसा आम्ही सगळी मुले म्हणजे आमची नवीन पिढी आहे ती आम्ही तोच वारसा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आणि ते आम्ही प्रयत्न करत राहू.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
मंगल मूर्ती,
मंगल मूर्ती,
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी.
गणपती बाप्पासोबत घरप्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.